हे बघा, एवढी वांगी निघाली.
भरली वांगी करायची आहेत, भरली वांगी.
वांगी तोडली. आम्ही घेऊन जाणार.
त्याला नेऊ द्या त्या.
काटेरी वांगी.
हे बघा, वांग तोडते.
हे आम्ही आता मुंबईला घेऊन जाणार आहोत खाण्याला.
हा, ने ने ने.
हे बघा.
भरली वांगी करायला ते बघ तिथे पण येते.
हे बघा, हे मी घेऊन जाणार आहे.
पन्नी आणू का पन्नी?
हा ना, आता पन्नी.
त्या पाय इकून तनकाची वांगी आहे.
काट्याचे आहेत, त्याच्यामुळे जरा सांभाळून तोडते.
त्या पाय
हे बघा.
मी पन्नी आणतो वांगे.
हा ना.
हो हो, हळू हळू हळू. इथे पण आहे, हे बघा. आता आहे म्हणजे इथे आलेला आहे. हा बघा, इथे आलाय छोटासा.
एक मिनिट हा. असतात ना हे बघ.
हो ना.
दाखव. हा, तोड तू पण आता.
हे बघा, आम्ही पण तोडलेली आहेत.
तोड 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 तोड.
काटे आहेत थोडेसे, म्हणून जरा सांभाळून तोडते.
आणि ही तांदूळ जिऱ्याची भाजी आहे ना?
काटे लागते.
काटे सावकाश.
हो ना, आपण काटे आहेत ना त्याला.
हम्म. तिच्याकडे बघ केवढी निघाली ही बघ.
हो बापरे, केवढी आहेत.
हे बघ.
पायजा काठी पायजा बघ.
हो ना, त्या काटे
हा ना, ते हे घे त्याच्यावर.
ही बघा केवढी निघाली वांगी. या या. हं.
आरामची तोडा.
हो ना, ते काटे
हा.
दिसायला तर काही दिसत नाही, असं वाटतं काय वांगी नाही आहेत, पण बघा केवढी वांगी निघाली.
नाही, ते उलटा केला की मिळतात ना.
हे वाला तोडायचं झालंय का?
हं, हं, तोडा.
तोडण्यालायक?
हा, मस्त आहे.
मसाला वांगे बनवायचे ना.
हो.
हो ना, मी
हा, कशी वांगी तोडली आम्ही. भरपूर वांगी आले ह्याला.
हम्म.
केवढी निघाली,
असं या पानांमुळे दिसत नाही.
खालून नाही आले.
चांगली 1 किलो निघाली एका झाडाला.
हो.
हे आता बारके नाही लागले.
हा,
टिकून काही नाही का? ते लहान लहान आहे.
खूप होते तिकडे.
पाणी नाही ना इकडे जास्त म्हणून हे पाणी.
हम्म.
ते जास्वंदाचं फुल पण बघ किती सुंदर.
हे झाले बाई, ही अंबाडीचीच भाजी आहे ही.
ही आंबाडी भाजी, आंबट.
हा, हे पाय
आंबाडे आलेत, आंबाडीची झाड आहेत बघा, कशी छोटे छोटेसे
हा
अंबाडीची भाजी.
आंबाडी
हा हा हा
हे
आलेत बघा
हा
पाय, हे आले, हे बोंडे आले हे.
खायची आंबाडी.
हा.
हा,
हा, हे हा खात टापवते.
ह्याची चटणी करतात ना. हा, हो ना हो ना.
हे बघा, हे बघा कसे आंबाडे आलेत, हे बघा.
हा,
हे बघ चिनी गुलाब किती छान आले बघ, आणि पसरले पूर्ण ग.
हे आता या फुलासकट दाखव.
हे फुल काय या जाईले फुलं येतात ना या.
हा हो ना हो ना, हे चिनी गुलाब
हे बाई न्या ना हे
हे बघ फुल पण, हे बघा आंबाडीचं फुल,
ते याच आहे, आंबाडीचं फुल आहे ते.
अंबाडी फुलं आले ना त्या अंबाडीले.
आंबाडीचं फुल. आणि हे बघा, हे बघा किती सुंदर, असं वाटतं जास्वंदाचंच हे फुल.
आणि हे बघ, हे झेंडू,
इथे मोहरी आहे, हे मोहरीचं झाड
हे मोहरी इथे काढली
झेंडू.
आहे, इथे झेंडू आहे, इथे जास्वंद आहे.
सोंगली मावशी ना, लय मोहरी होती.
जास्वंदीचं फुल बघ किती छान आलं तिथे, है ना?
हो,
मोहरी सोंगली काय ना अशी होती ना.
आणि हे बोरीचं झाड.
हे बघ, हे बघ ह्या मोहरी, हे बघा मोहरी कशी फुलं आलेत, पिवळी पिवळी, किती सुंदर दिसत आहेत.
हो माय भलकच बोल लागले ना माय. पाहिलं होतं डाळिंबाचं झाड.
एवढं आहे.
पाय कसे लागले लंबकलं झाड.
हे बघा डाळिंब बघा, हे बघा डाळिंब, डाळिंबाने पूर्ण झाड भरलंय.
हे बघा.
आणि हे कन्नेराची ना?
हे बघा, हा बघा खाली डाळिंब. छान आहे, मस्त.
हे बघ कन्नेराची फुलं.
हे सुद्धा मोठे डाळिंब असते तर मी तोडताना पण दाखवले असते तुम्हाला. आणि ही कन्हेराची फुलं.
चला ये.
पण बघ केवढे निघाले.
हे कडुनिंब.
झाडाला एकाच
कडुनिंबाच्या झाडाला आकार किती छान आलाय ना. हे बघ.
हा असं.
अरे हे बघ डाळिंब.
हे बघा इथे डाळिंब बघा किती सुंदर आलेत, किती छान दिसतायत. हे बघा, हे बघा इथे आलेले आहेत, इथे आहे फुलं आलेले आहेत. वाव, किती सुंदर डाळिंबाचं फुल आहे इथे. इथे छोटे छोटेसे डाळिंब, डाळिंबच आहेत ना का फुल?
हो, डाळिंब त्याला डाळिंब लागतात.
किती लागले?
मी पहिल्यांदा हात लावला डाळिंबाला. हे डाळिंबाला काटे.
हे बोरीचं झाड आहे बघ. हे बाई बोरीचं झाड आहे. याला येतात का बोरं?
हो.
हा.
पपई.
झेंडूचे फुलं, पेरूचं झाड आहे, वांग्याचे झाड आहे.
हा का?
हा, हे बघ वांग्याचे झाड आहे. हे बघा इथे झेंडूची झाड आहेत.
हो ना. इथे तर मस्त आता पावसाळ्यात तर चांगले भाजीपाला लावता येईल नाही का?
हे बघ, हे वांग्याचं झाड.
आणि हे चिनी गुलाब.
हाय, वांगे आले अक्का. हे बघ वांगे आले, आलेत आलेत.
दाखव.
हे बघा काय, बघा केवढी सदाफुलीची फुलंच फुलं. हे बघा झाडे फुलंच फुलं जास्त सदाफुलीची.
पेरूच.
नाही ते आहे का नाही आपलं ते डबल जास्त हजार मोगऱ्याचं काल ह्याच्याकडे पहिल्यांदा बघितलं.
ते आम्ही हो, ते पाहायला नाही.
या बाई इकडे.
ते शूटिंगच चालू आहे पिक्चरची.
फक्त मला दोन फांद्या उद्या द्या, दोन तीन फांद्या, कारण ते गावठी गुलाबाच्या फांद्या लागतात.
हे त्याचे पांढरे फुलं उगवतात.
तर त्या दोन तीन आणि
हो ना, हो ना.
किती मोठाले असते गुलाबाचे.
ते दुसरं एक मोठं
लिंबाचं झाड हे आहे ना मावशी, हे मामी, हे किडनी स्टोन साठी उपयोगाचं आहे ना का?